नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
एक अपूर्व योग जुळून आलाय. आपल्या माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा ऐतिहासिक निर्णय झाला आणि याच पार्श्वभूमीवर माय मराठीचा जागर करण्यासाठी 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्ली येथे 21, 22 आणि 23 फेब्रुवारी 2025 या 3 दिवसात संपन्न होत आहे. प्रत्येक मराठी माणसासाठी अभिमानास्पद अशी ही बाब. दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा ही केवळ कविकल्पना नाही, तर आपल्या अस्मितेचा आणि अभिमानाचा विषय आहे. याचा प्रत्यय आपणास या ऐतिहासिक संमेलनातून येणार आहे. भाषा, संस्कृती, राष्ट्रभावना, मानवता आणि एकात्मता याचा आगळा मिलाप या निमित्ताने महाराष्ट्र व देशातीलच नव्हे, अवघ्या जगातील साहित्य रसिक देशाच्या राजधानीत अनुभवणार आहेत. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे 98वे अभा मराठी साहित्य संमेलन सरहद पुणेच्या पुढाकारातून याच भावनेतून आयोजित करण्यात आले आहे. हे संमेलन व त्याच्याशी निगडीत सर्व घडामोडी, माहिती आणि संवादासाठी हे संकेतस्थळ आपल्या सेवेत सादर आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद माननीय ज्येष्ठ लेखिका डॉक्टर तारा भवाळकर यांच्या रूपाने आमच्या सांगली जिल्ह्याला मिळते, ही फार मोठी अभिमानाची बाब आहे. या साहित्य संमेलनाचे उद्घाटन देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी, माननीय शरद पवार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आज दिल्लीमध्ये पार पडले. अशा या आगळ्या वेगळ्या साहित्य संमेलनास India news power of India व लोकसंदेश न्यूजच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.